हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी म्हणजे इथं लिहिते खर्च, म्हणजे घेतलेले, म्हणजे आपण दुकानामध्ये काही काही घेतल्याच्या नंतर हे इथं येईल आणि इथं खर्च झालेला लिहून ठेवत असते मी. म्हणजे आपल्याला महिन्याच्या एंडिंगला पण कळतं की आपण काय खर्च केला आहे, काय नाही. आपण इथं आणि विक्री पण लिहून ठेवते मी. विक्री लिहून ठेवते, खरेदी, आपण खरेदी आज काय केलं आहे आणि आपली विक्री किती झाली आहे हे पण लिहून ठेवते मी. म्हणजे मला मंथली काढायला सोपं जातं आणि काय खर्च केलं आहे मी, दुकानातलं काय खाल्लं आहे का, दुकानातलं काय घेतलं आहे का, हे पण इथं खर्च लिहून ठेवत असते मी. म्हणजे मला महिन्याच्या एंडिंगला आपला खर्च किती झाला आहे, आपण खर्च करतो किती, आपल्याला होतं आहे किती, आपण खरेदी करतो किती, आपली खरेदी किती झाली, विक्री किती झाली आणि आपला खर्च किती झाला आणि आपल्याला नफा किती राहिला, हे सगळं याच्यामध्ये लिहून ठेवते मी. हे बघा, पाहू शकता तुम्ही, प्रत्येक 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 ह्याचं प्रत्येक दिवसाचं लिहून ठेवते मी. 24, 25, 26, परत हे डिसेंबर, हे 3 डिसेंबर, हे 4 डिसेंबर. आणि सुट्टी घेतलेला नाही लिहून ठेवत, म्हणजे मी फक्त दुसऱ्या दिवशी मग त्या खर्चाच्या ह्याच्यामध्ये ॲड करून टाकते मी. 6 डिसेंबर, कुठे दळणाला वगैरे पैसे नेले वगैरे तर मी लगेचच लिहून ठेवते. पाहू शकता, म्हणजे मला माहीत, हे बघा, हा 800 रुपयाचा रिचार्ज केला होता मी, असं लिहून ठेवते. कारण ना महिन्याच्या एंडिंगला कळत नाही 800 रुपये गेले कुठं असं वाटतं ना, त्याच्यासाठी. इथं भाजीपाला आणलेला होता मी 16 तारखेला, हे 450 रुपयाचा थोडाफारसा ते लिहून ठेवलेलं आहे. आता हे 20 डिसेंबर, हे मुली करतात बरं का हे आमच्या, हे असं 24 डिसेंबर, 25 डिसेंबर, 26 नोव्हेंबर झाले बरं का इथं चुकून, डिसेंबर महिने. मुली करतात वहीमध्ये हे बघा असं घेतल्याच्या नंतर. अशा पद्धतीनं मी मॅनेज करते सगळं दुकानाचं. म्हणजे आपली खरेदी किती झाली, विक्री किती झाली, आपला खर्च आणि आपल्याला नफा राहिला किती, आपलं भाडं जाऊन, आपली खरेदी जाऊन, आपली खरेदी कितीपर्यंत जाती, किती लाखापर्यंत जाती महिन्याला, हे सगळं लिहून ठेवते मी. पाहू शकता तुम्ही, ऑर्डर आलेले आहेत आणि मी घेऊन ठेवलेलं आहे. सगळे जास्त करून ना बालाजीचे प्रोडक्ट विकले जातात, कारण बालाजी जास्त चांगला आहे, म्हणजे बेटर आहे असं सगळेजण म्हणतात आणि छान पण लागतं. हे तर खूप मस्त लागतं, पॉपकॉर्न सारखं आहे.
बघू शकता तुम्ही, असं मी मागच्या साईडला अडकून ठेवलेलं आहे. आणि बॉक्समध्ये बॉक्स पण आहेत आणि बॉक्समध्ये जर ठेवलं ना पण उंदरं कुरतडतात, त्याच्यामुळं हे असं अडकून ठेवलेलं राहतं आहे. मी इथून असं हे केलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. बाहेर एक स्टँड आहे मोठा चिप्ससाठी असा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.